अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आमच्या गावात 2 DP आहेत. एका DPवरून सर्व कनेक्शन आमच्याच गावातील वीज ग्राहकांना देण्यात आलेली आहे. मात्र दुसऱ्या DPवरून, ट्रान्सफॉर्मरवरून अर्धीच कनेक्शन आमच्या वीज ग्राहकांना देण्यात आली आहेत आणि अर्धी कनेक्शन दुसऱ्या गावच्या वीज ग्राहकांना देण्यात आलेली आहे. हा आमच्या गावावर झालेला अन्याय. ह्या अन्यायाबद्दल आम्ही मागील 12 वर्षापासून एक पाठपुरावा करत आलेलो आहोत. परंतु इथले जे काय असिस्टंट इंजिनियर आहेत त्यांनी आमच्या गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून आज इथं नोटीस देऊन आम्हाला ह्या ऑफिसरना एक हिंट द्यावी लागली की जर सातत्याने आमच्या गावाकडे तुम्ही जर दुर्लक्ष केलात, इथली वेळीच कामं केली नाही, तर 15 जुलैपासून 31 जुलैपर्यंत केव्हाही प्रचंड मोर्चा गावाच्या नागरिकांचा, स्त्री पुरुषांचा आम्ही तुमच्या ह्या ऑफिसवर आणणार आहोत आणि दाद मागणार आहोत, जेणेकरून विधिमंडळात ह्याची चौकशी झाली पाहिजे, तरच आम्हाला न्याय मिळणार. ह्या अगदी निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहोत. आणि म्हणून आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या 2 DP जे आहेत सध्या त्याच्यावरची सर्व कनेक्शन आमच्याच गावातल्या वीज ग्राहकांना देण्यात यावी. त्यानंतर जर लो व्होल्टेज असेल तर आम्हाला ॲडिशनल DP देण्यात यावा आणि त्यासाठी माननीय नारायण राणे खासदार साहेब यांचे पत्र द्यायला तयार आहोत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे जे काही ठराव क्रमांक आहेत तेही आणून द्यायला तयार आहोत. तसेच ज्या जागेत नवीन DP उभारला पाहिजे त्या जागा मालकाचं सुद्धा परमिशन लेटर आम्ही आणून द्यायला तयार आहोत. यानंतरची आमची मागणी आहे, आमच्या गावाची देखरेख देखभाल करणारे जे वायरमन आहेत ते रस्त्यावरची झाडी तोडत नाही. विचारल्यानंतर संबंधित ऑफिसर सांगतात की लोकल माणसं विरोध करतात. जर विरोध असेल तर ग्रामपंचायतीला सांगा की जबाबदार नागरिक कार्यकर्ते आहेत त्यांना सांगा, त्यांना विश्वासात घेऊन ही झाडी तोडली पाहिजे, नाहीतर दर दिवशी आमच्या लाईट्स जातात.
ह्याचा साकल्याने विचार करून ही सर्व झाडी तोडण्यात यावी, एक ॲडिशनल DP बसवण्यात यावा. जे DP आहेत त्याच्यावरून जे कनेक्शन देण्यात आलेली आहे ती फक्त आमच्या गावासाठीच देण्यात यावी, इतरांना दिलेली चालणार नाही. अशा ह्या मागण्या घेऊन आज आम्ही इथं सर्व गावकरी आलेलो आहोत आणि अशा प्रकारची एक हिंट दिलेली आहे की जर सातत्याने आमच्या गावाकडे जर तुम्ही पाठ केली, दुर्लक्ष केलं, कामं तशीच पेंडिंग ठेवली तर आम्ही 15 दिवसांनी प्रचंड मोर्चा आणून आमच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करणार आहोत, जेणेकरून आमचा शहरापासून 2.5 किलोमीटर असलेल्या गावात अंधाराचं साम्राज्य हे पसरलेलं आहे आणि त्याची दखल विधिमंडळातल्या सदस्यांनी घेतली पाहिजे, हा आमचा पुढचा बेत आहे. म्हणून 15 जुलैपासून 31 जुलैपर्यंत आम्ही केव्हाही प्रचंड जन आंदोलनाद्वारे आमचा असंतोष नोंदवणार आहोत. ही हिंट देण्यासाठी आज आम्ही असिस्टंट इंजिनियर मालवण MSEB यांच्या कार्यालयात आलेलो होतो. तशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.